दंडवत हो. माझ्या सर्व अच्युत गोत्रीय बांधवांनो, परमेश्वर भक्तांनो, परमार्ग साधकांनो, आपणास सादर दंडवत प्रणाम. आपले सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी ब्रह्मविद्या शास्त्रामध्ये निरूपिलेल्या सृष्टीतील चहू पदार्थ म्हणजे जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर या चारही पदार्थांचे यथोचित ज्ञान व्हावे आणि तेही कार्यकारण स्वरूप लक्षणासहित, तर त्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो. ज्यांच्याकडून ज्ञान घ्यायचं त्यांचा मनोधर्म सांभाळावा लागतो. आपला स्वभाव परता ठेवून प्रातःकाळी उठून त्या अधिकरणांची विनंती करावी लागते, कारण आपल्याला त्या गोष्टीची किती आवड आहे याची ते परीक्षा पण घेत असतात. आपल्यात चिकाटी हवी असते. घेणे, घोकणे, मनन करणे, चिंतन करणे आणि मुख्य म्हणजे हे आपणास आले पाहिजे. यासाठी प्रतिदिनी परमेश्वराची आराधना प्रार्थना करावी लागते. ती पुढील प्रमाणे: जयासी परमेश्वर हेत सिद्धांत गर्भ भासावयाची इच्छा, तेने पुरुषे सकळ ब्रह्मविद्या शास्त्र अभ्यासावे, मनन करावे, निमित्ताचा अवसरू राखावा आन अनुकूल मनोधर्म होय ऐसे वर्तावे. परमेश्वर प्रार्थना प्रतिदिनी करावी, तै परमेश्वर हेत सिद्धांत गर्भ भासेल. मी वांचोनी निचाड साभिमानिया अन्यरत स्वभावी अनेम दृष्टार्थिया रजतमाभिभूत ऐसियासी सिद्धांत गर्भ कैसा भासेल? तो किमीपही न भासेची का जे सर्वज्ञे म्हणितले, घेईजे घोकीजे मग काळे करवनी उपयोगा जाये. म्हणून घेणे घोकणे अगत्य करावेच. परमेश्वर प्रार्थना प्रत्यही कैसी करावी पा. जी जी परमेश्वरा श्री चक्रधरा राया कारुण्य अवतारा दयाळुआ मयाळुआ कृपाळुआ कनवाळुआ अनंत शक्ती सामर्थ्यवंता आनमित्त बंधू तारका अनाथनाथा आर्तदानी उदारा चक्रवर्ती समर्था ऐसा डोळा कै दिससी. आपुलेनी दर्शने स्पर्शने संभाषणे माते अपवित्राते पवित्र करावेजी स्वामिया श्री चक्रधरा राया. स्नेहाळुवा जननी जनका सकळ जीवोद्धरण व्यसनिया माझिया सकळ दोषांची क्षमा करावीजी स्वामिया श्री चक्रधरा राया. मी अनादीचा अपवित्र, मतित्रये अपवित्र, अज्ञाने अपवित्र, अन्यथा ज्ञाने अपवित्र, रागद्वेषी अपवित्र, काम क्रोधी अपवित्र, मदमत्सरी अपवित्र, प्रकृतीचा राजस तामस अपवित्र, विश्वासघातकी अपवित्र, देवद्रोही अपवित्र, मित्रद्रोही अपवित्र, आत्मघातकी कर्मचांडाळ विषय पारायण आलिंबणपरायण अविद्यापरायण वृत्तीपरायण सकळ मळकर्म वेष्टीत अनंता सृष्टीचा प्रमादिया अनंता दोषांचा कुरुठा कृतघ्न अद्धमाचा अद्धम ऐसिया माते अपवित्राते पवित्र किजोजी स्वामिया श्री चक्रधरा राया. तू समर्थ, तुझे ब्रह्मविद्येचा सिद्धांत गर्भ भासावाजी स्वामिया श्री चक्रधरा राया. ऐसी प्रतिदिनी प्रार्थना करून गाठी एक दंडवत घालावे. मग अभ्यासादिक नित्येक ज्ञानयुक्त आचरावे. ऐसा देहांत पर्यंत जो करेल तयासी भट्टाचा देवो श्री चक्रधर नक्की होईल. दंडवत प्रणाम. बंधू भगिनींनो, यासोबतच आपण नित्यदिनी पुढील अरण्यवास काव्याचे भावचिंतन व मनन करावे. देवच भावी जो निशिदिनी अन्य कुवार्ता ऐकेन कानी, दोषन पाहे त्या नयनानी, अंतरशुद्ध निर्मळवाणी, अंतरशुद्ध निर्मळवाणी, घेत खराटा तो अनुतापू, झाडुनी दोषा देत विरामू, नीरविकारी होऊनी रानी, शोधित देवा तो दिनवाणी, शोधित देवा तो दिनवाणी. बाभुळ काटी जाऊन पाहे, तेथ न देवो आणिक पाहे, तेथही ना तो ये विरहाते, शांतविताना कोणी तयाते, शांतविताना कोणी तयाते. उत्तर दिसे मुख करोनी, हस्तक पुढे जोडुनी दोन्ही, त्या नयनांसी आणून पाणी, आठवी देवा दुःखी मनानी, आठवी देवा दुःखी मनानी. तो हृदयाचे मंदिर बांधी, आसन चित्ताचे मणगादी, त्यावर मूर्ती श्रीचक्रधराची, स्थापन केली ज्ञानरूपाची, स्थापन केली ज्ञानरूपाची. तांबूळ मुखी उंच कपोळे, लंब सुकर्णे नेत्र विशाळे, कोमल कांती तेज झळाळे, भक्तजनांचे वेधती डोळे, भक्तजनांचे वेधती डोळे. नीतळ भाळी चंदन टिळा, शोभत कंठी ती फुलमाळा, नित्यदिनीच्या भाऊनी लीळा, सुंदर मूर्ती पाहत डोळा, सुंदर मूर्ती पाहत डोळा, सुंदर मूर्ती पाहत डोळा. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू की जय.